हिंदू धर्मामध्ये भगवान विष्णूंचे दशावतार म्हणजेच 10 अवतार सांगितलेले आहेत आणि त्यापैकी सातवा अवतार म्हणजेच प्रभू श्रीराम. तर आज आपण ऐकूया प्रभू श्रीरामांच्या जन्माची गोष्ट. अयोध्येचे राजे दशरथ हे महापराक्रमी आणि प्रजावत्सल होते. एक सुदृढ राज्य आणि संपत्ती सर्व काही आहे, पण पोटी संतान नसल्यामुळे आपल्या राज्याला उत्तराधिकारी कोण याची चिंता त्यांना सदैव होती. त्यावर गुरूंच्या सांगण्यावरून त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी पुत्रकामेष्टी यज्ञ केला. यज्ञ पूर्ण झाल्यावर अग्निदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी दशरथ राजांच्या तिन्ही राण्यांसाठी प्रसाद दिला आणि हा प्रसाद जर तुमच्या तिन्ही राण्यांनी सेवन केला तर त्यांना सद्गुणी मुलं होतील असं सांगितलं. आणि त्यानंतर दशरथ राजा आणि त्यांची ज्येष्ठ पत्नी म्हणजेच राणी कौसल्या यांना चैत्र शुद्ध नवमीला पुत्ररत्न झाले आणि त्यांचंच नाव प्रभू श्री रामचंद्र होय. ज्या ज्या वेळेस पृथ्वीवर अधर्म आणि दुर्जनांचा अत्याचार वाढतो त्यावेळेस सज्जनांचे रक्षण करण्यासाठी परमेश्वर अवतार घेतो असं भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे लंकेचा राजा रावण आणि कुंभकर्ण यांचा वध करण्यासाठी प्रभू श्रीरामांनी अवतार घेतला. आता कमेंट करा जय श्रीराम आणि माहिती आवडली असेल तर शेअर करा.